भविष्याचा अचूक वेध, निसर्ग व मानवी वृत्तीचा मेळ. निसर्ग, ऋतू व मानवी वर्तन यांचे अचूक निरीक्षण करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक प्रसंगी बुद्धिचातुर्याने शत्रूचा पराभव करून मोहीम यशस्वी केल्या. अफजलखानाचा पराभव ही प्रेरणादायी कथा आपल्या सर्वांच बालपणी ऐकण्यात आली आहे. यात महाराजांनी निसर्गवृत्तीचा कसा अचूक अभ्यास करून मोहीम फत्ते केली ते ऐका. अफजलखान भर पावसात पावसाळ्यात स्वराज्यावर चाल करून आला. त्याला थोपविण्यासाठी महाराजांनी प्रतापगडाचा आश्रय घेतला. प्रतापगड किल्ला स्वराज्य सीमेवर महाबळेश्वर पर्वतरंगेत प्रचंड उंच डोंगर व दाट झाडी, धोधो पाऊस यामुळे गडावर चढाई करणं शक्य नसल्याने अफजलखान याला पावसाळा संपेपर्यंत वाट पाहावी लागली. पावसाळा संपताच संयम संपून तात्काळ भेट या नादात अफजलखान याला तात्काळ स्वर्गदर्शन घडविणे महाराजांना शक्य झाले. शिवाजी महाराजांनी शत्रूला थोपविणे, थांबविणे, त्याचा खर्च वाढविणे, संयम संपविणे यासाठी निसर्गाने निर्माण केलेल्या पावसाळा या अस्त्राचा अचूक वापर केला. याच उलट एका दुसऱ्या प्रसंगी सिद्धी जोहर यांना चकवा दिल्याचं उदाहरण ऐका. सिद्धी जोहर याने शिवाजी महाराजांना पन्हाळा किल्ल्यामध्ये कोंडीत पकडले, तरी महाराज खचून गेल्या नाहीत. महाराजांनी सिद्धी जोहरला पन्हाळा किल्ल्याला वेढा देण्यासाठी पूर्ण तयारी करून दिली. तंबू, राहुट्या, अन्नधान्य भरपूर रसद गोळा करण्यात सिद्धी जोहरला गुंतवून ठेवले. आणि जेव्हा जुलै महिन्यात पाऊस एकदम शिगेला पोहोचला, त्यावेळी जुलै महिन्याच्या मध्यावर सिद्धीस चकवा देऊन पन्हाळा येथून विशाळगडावर स्थलांतर केले. धोधो पाऊस, गडद अंधार, ओढे नाले यांना आलेला पूर, अशा परिस्थितीत शत्रूचा वेढा फोडता येतो हे महाराजांनी अचूक हेरले व कमीत कमी वेळेत कमीत कमी सैन्यासह विशाळगडावर स्थानापन्न झाले. सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळगडाला वेढा घातला त्यावेळी उन्हाळा होता. उन्हाळ्यात प्रचंड उकाड्यात सिद्धी जोहरच्या सैन्याला पन्हाळगडाच्या पायथ्याशी कामाला लावले, तेव्हा महाराजांचे सैन्य पन्हाळगडावर थंड हवेत आपली युद्धनीतीवर लक्ष देत होते. उन्हाळ्यात पन्हाळगडाला वेढा घालण्यास सिद्धी जोहरला शक्य होते, परंतु पावसाळ्यात विशाळगडाला वेढा घालण्यास सिद्धी जोहरला अशक्य झाले. तिसरे उदाहरण म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका. पावसाळा उत्तरेकडे ऑगस्ट महिन्यात उच्चांकी असतो. यमुना व बाकी नद्या यावेळी दुथडी भरून वाहत असतात. याचवेळी संधी साधून 17 ऑगस्ट 1666 रोजी महाराज आग्र्याहून निसटले आणि केवळ 25 दिवसात राजगडचे 1600 किलोमीटर अंतर विक्रमी वेळात पार केले. पावसाचे, पुराचे, चिखलाचे कारण पुढे करीत मोगल सैन्य गाफील राहणार हे महाराजांनी अचूक हेरले. मोगलांच्या मानसिकतेचा अचूक अंदाज घेऊन निसर्गशास्त्राचा अचूक वापर करून शत्रुसैन्यावर मात केली. याचाच अर्थ असा की जे शत्रू करू शकत नाही ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ते शत्रूला कधीच मिळवता येणार नाही, ते तुम्हाला निश्चितच मिळणार. शिवाजी महाराजांनी निसर्गचक्राचा छान उपयोग करून आपल्या मोहीम यशस्वी केल्या. निसर्गाच्या सूक्ष्म शक्ती जसं पावसाचं प्रमाण, अंधार, जंगल, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा ऋतूमध्ये असलेली वातावरण स्थिती यांचा अचूक अंदाज घेऊन अनेक संकटांवर मात करून मोहीम फत्ते केल्यात. पालकांनी आपल्या मुलांना शिवाजी महाराज यांची ही निरीक्षणं अवगत करून दिल्यास आपली पाल्यसुद्धा प्रतिकूल परिस्थितीत अनुकूल संधी निर्माण करून भविष्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करतील. मुलांना यशस्वी होण्यासाठी भूगोलाचा, निसर्गाचा असा हा उपयोग शिकवणं आज काळाची गरज आहे. ज्याला भूगोल कळला त्याला कोणताही गोल पूर्ण करता येईल. ज्याला भूगोल नीट कळला नाही तो मात्र गोलगोल फिरत राहणार, मात्र कुठेच पोचणार नाही.